नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 11 मे वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 240, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक 140, किमान दर 140, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 741, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. राहता आवक 81, किमान दर 100, कमाल दर 175, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. वाई आवक 140, किमान दर 140, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. रामटेक आवक 160, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. धन्यवाद.